नमस्कार सगळ्यांना, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजचा टॉपिक असा आहे की माझी मैत्रीण 2 वर्षापूर्वी जी घटना झाली ती मी आज तुम्हाला सांगणार आहे. मी नव्हते सांगणार, पण 2 वर्षापूर्वी तेव्हा काय माझा चॅनल नव्हता. आत्ता 6-7 महिने झाले असेल माझा चॅनल चालू झालेला. तेव्हा माझी मैत्रीण मला म्हणाली की तू सांगू शकते तुझ्या व्हिडिओमध्ये की जेणेकरून लोक सावध राहतील आणि काळजी घेतील. सांगायचा उद्देश एवढाच आहे की काळजी घ्या. काय घटना घडली, काय झालं तिच्या बाबतीत ते तुम्हाला आज सांगणार आहे. ती एकदा देवाला गेली होती. देवावरून येताना जे शेतकरी असतात ते आपल्या रस्त्याच्या कडेला भाजी विकत असतात, भाजीपाला, फळभाज्या जे काय असतं ते ते विकत असतात. अर्थात त्यांचा काय त्याच्यात दोष नाही, ते त्यांच्या पोटापाण्यासाठीच विकत असतात. पण दोष म्हणजे मी काय सांगते ते ऐका. कारण तिने काय केलं, भाज्या विकत घेतल्या आणि घरी आली तर त्या भाजीमध्ये तिला गोम सापडली. तर ती सापडली कधी, लगेच नाही सापडली. तर तिने त्या भाज्या आता उशीर झाला असल्यामुळे तिने त्या भाज्या तशाच कॅरीबॅगमध्ये फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. कॅरीबॅगमध्ये ठेवून त्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या आणि दुसऱ्या दिवशी तिने त्या निवडण्यासाठी काढल्या दुपारी, तेव्हा तिला त्या भाजीमध्ये गोम सापडली. अर्थातच त्या शेतकऱ्यांचा त्याच्यात काहीही दोष नाही, मी कोणालाही काही दोष देत नाही. सांगायचा उद्देश एवढाच आहे की भाजीमध्ये गोम सापडली की हे जर तिच्या लक्षात आलं नसतं तर ती गोम पूर्ण फ्रीजमध्ये फिरत राहिली असती किंवा कोणाला चावली असती. जर आपलं लक्ष नसेल तर कदाचित जे आपण फ्रीजमध्ये पदार्थ ठेवतो, उघडे पण ठेवत असतो काही काही, तर त्याच्यावरती फिरली असती, ते तिच्या जे विष असतं ते त्या पदार्थामध्ये गेलं असतं. त्यामुळे खूप मोठा अनर्थ टळला. तिने त्या भाज्या निवडण्यासाठी घेतल्या तेव्हाच ती गोम बाहेर निघाली. तर तिने ती भाजीची कॅरीबॅग जी होती त्याची गाठ बांधलेली होती, त्याच्यामुळे ती गोम फ्रीजमध्ये बाहेर पडली नाही, ती फक्त त्या कॅरीबॅगमध्येच राहिली. ही घटना घडली, त्यामुळे खूप मोठा अनर्थ टळला हे सांगायचं होतं. आणि कधी कधी आता मी सुद्धा कधी भाजी आणले की त्याच्यामधून किडे निघतात, काहीसुद्धा निघतं आणि त्यामुळे लक्ष द्या. आपण जर लक्ष नाही दिलं तर काहीसुद्धा होऊ शकतं. जर आपण आता तिने त्या ताईने म्हणजे माझी मैत्रीण ताईच म्हणते तिला, तर तिने ती कॅरीबॅगची गाठ जर नसती बांधली तर ती गोम पूर्ण फ्रीजमध्ये कोणत्याही पदार्थामध्ये जे काहीसुद्धा झालं असतं, दूध असतं, काहीसुद्धा झालं असतं. त्यामुळे हा मोठा अनर्थ टळला. आणि म्हणून सांगायचं होतं की काळजी घ्या. बाहेरून आपण भाजीपाला आणला, शेतकऱ्यांचा ह्याच्यात काहीही दोष नसतो, कोणाचाही काही चूक नसती. त्यांना काय माहिती ना की त्याच्यामध्ये काय आहे, कारण ते शेतामध्ये जे असतं ते आपलं काढून त्याचे गाठ वगैरे बांधून ते विकत असतात. त्याच्यात काय गेले त्यांना तरी काय माहिती. त्यामुळे आपणच काळजी घेतली पाहिजे आपल्या आरोग्याची. एवढं सांगायचं होतं. ती मला बोलली की तू सांग एवढं तुझ्या व्हिडिओमध्ये की जेणेकरून लोक थोडं काळजी घेतील. शक्यतो पालेभाज्या आणल्यावर बाहेरच ठेवा, म्हणजे गॅलरीमध्ये वगैरे, आणि निवडूनच तुम्ही घरात घेऊ शकता. त्याच्यामध्ये खूप किडे वगैरे काहीसुद्धा असतं, त्यामुळे एवढीच काळजी घ्या. एवढंच सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमधून. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.